समीकरणातला महत्वाचा जो प्रश्न आहे एक, तो म्हणजे काय की वर्ग समीकरण जे आहे ते अवयव पद्धतीने कसं सोडवायचं. आता अवयव पद्धतीने सोडवायला जर आला तर प्रश्न 2 ते 3 गुणांसाठी येऊ शकतो, परंतु तो ते कसं सोडवायचं ते आपण पाहणार आहोत. कुठलंही एखादा येऊ शकतो एक्झाम्पल, पण ती ट्रिक किंवा ती आयडिया किंवा ती पद्धत आपण पाहूयात. सुरुवातीला काय करायचं, जी स्थिर संख्या आहे 40, बरोबर ना, 40 आणि सॉरी 40 नाही ते 4 आहे, सॉरी 4, जो शेवटी जो 4 आहे स्थिर संख्या आणि x च्या वर्गाचा सहगुणक 10 आहे. 10 गुणिले 4 किती झालं, 40 झालं.
40.
मग त्या 40ला एका बाजूला घ्यायचं आणि 40 चे अवयव पाडायचे. कधी कधी इथं काहीच नसतो, मग काही नसतो तेव्हा 1 असतो, मग 4 गुणिले 1 1 4 घेतला असता आपण. ओके, मग पहिल्या टप्प्यामध्ये काय करायचं, या 40ला एका बाजूला घेतल्यानंतर या 40 चे अवयव पाडायचे, जेवढे पाडता येतील तेवढे पाडा. पहिले एकापासून सुरुवात केला तर 40 एके 40, 20 दुने 40, 10 चौक 40, बरोबर, नंतर 8 पंचे 40. तर अशा प्रकारे किंवा 5 8 40 अशा प्रकारे अवयव पडतील. आता हे अवयव पडल्यानंतर आपल्याला काय करायचंय की ह्या ज्या 4 संख्या आहेत, 4 ज्या जोड्या आहेत, या 4 जोड्यांमध्ये एक जोडी आपल्याला सिलेक्ट करायची, मग एकच जोडी सिलेक्ट करायची. मग ती कुठली सिलेक्ट करायची तर ते 4ला विचारायचं. 4च्या अगोदर काय वजा आहे, म्हणजे वजा बाकी पाहिजे. वजा बाकी किती पाहिजे, 3 पाहिजे. कोणाची वजा बाकी 3 येते तर 8 आणि 5 ची वजा बाकी 3 येते, म्हणून आपण घेणार 8x आणि 5x बरोबर किती, 3x.
8 आणि 5.
आता या दोन एक जोडी घेतली, 8 आणि 5 घेतली. मग आता याच्यामध्ये 8ला कुठलं चिन्ह द्यायचं आणि 5ला कुठलं चिन्ह द्यायचं तो एक महत्वाचा प्रश्न आहे. तर मोठ्या संख्येला कुठलं चिन्ह द्यायचं, बघा वजाबाकी झाले दोन्ही ठिकाणी, काय झाले वजाबाकी झाले. वजाबाकी झाले म्हणजे दोन संख्यांना जेव्हा वेगवेगळी चिन्ह असतील, एकाला अधिक असेल एकाला वजा असेल तरच वजाबाकी होते. जर दोन्ही संख्यांना वजा वजा चिन्ह असेल तर बेरीज होते, किंवा अधिक अधिक असेल तर बेरीज होते. पण इथं वजाबाकी होते म्हणजे याचा अर्थ दोन्ही संख्यांना वेगवेगळी चिन्ह आहे. मग एकाला अधिक द्यायचं एकाला वजा द्यायचं. तर कोणाला अधिक आणि कोणाला वजा द्यायचं, तर मोठी जी संख्या आहे तिला कुठलं द्यायचं, जे 3च्या अगोदर आहे ते. 3च्या अगोदर अधिक चिन्ह आहे म्हणून मोठ्या संख्येला दिलं अधिक चिन्ह, उरलेलं वजा चिन्ह 5ला दिलं. म्हणजे आपण आता काय लिहायचं, 10x वर्ग अधिक 3x च्या ऐवजी काय लिहिणार, अधिक 8x आणि वजा 5x, अधिक 8x वजा 5x वजा 4 बरोबर 0. हे 2 आणि हे 2. ओके, या दोघांमध्ये काय समान दिसतंय, 10 आणि 8 कितीच्या पाड्यात येतात, तर 2च्या पाड्यात येतात, म्हणून 2 कॉमन काढलं आणि x वर्ग आणि x मधला फक्त x common काढला. ओके, बे एके बे, बे पंचे 10 म्हणून 5 आणि x वर्गातला फक्त राहिला x, अधिक जसंच्या तसं लिहिलं, बे एके बे, बे चौक 8 म्हणून 4, x तर ऑलरेडी बाहेर आलेला आहे, कंस पूर्ण, इथं वजा आहे म्हणून वजा. दोघांमध्ये काहीच कॉमन दिसत नाहीये, 5x आणि वजा 4 मध्ये काहीच कॉमन नाही. मग जिसका कोई नहीं होता उसका एक होता है. मग ज्यावेळेस काहीच कॉमन नसेल निघेत तेव्हा काय कॉमन काढायचं, एक कॉमन काढायचं. एक कॉमन काढला आणि आतमध्ये लिहिलं 5x वजाच्या ऐवजी लिहिलं अधिक 4. का, कारण कंसाच्या बाहेर वजा असेल तर आतलं चिन्ह बदलतं, वजाचं अधिक झाले. आता 5x अधिक 4 आणि 5x अधिक 4 दोन कंसामध्ये सारखीच पदं आहेत, सारखीच पाहिजे. जर वेगवेगळे असेल तर चुकू शकतो आपलं. हाय पप्पा जात आहे ठीक आहे, हा नाही चालेल, गेट इथे पाठवतो संध्याकाळी. पुढे बाहेर जातोय का? तर पुढचा जो आपल्याकडे प्रश्न, तर 5x अधिक 4 आणि 5x अधिक 4 दोन ठिकाणी आहेत, बरोबर ना. जर मग त्यांना आपण काय करायचं, एकदाच घ्यायचं. 5x अधिक 4 दोन कंसातले त्याला एकाच कंसामध्ये घेतलं. जर इथं कंसामध्ये जर वेगवेगळ्या संख्या आल्या, वेगवेगळी पदं आले तर समजायचं आपलं काहीतरी चुकलेलं आहे. आणि दुसऱ्या कंसात 2x वजा 1 घेतलं बरोबर 0. मग 5x अधिक 4 बरोबर 0 आणि दुसरीकडं 2x वजा 1 बरोबर 0. 5x अधिक 4 आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 4, x जसं आहे तसं वजा 4 जसे आहे तसे 5 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले 5. ओके, यानंतर 2x वजा 1 आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 1, x जसा आहे तसा 1 जसाच्या तसा 2 गुणिले इकडे आले भागिले, म्हणजे आपल्याकडे x च्या दोन किमती येतील, एक वजा 4/5 आणि एक आहे 1/2. तर अशा प्रकारे हे वर्ग समीकरण आपण अवयव पद्धतीने आहे ते सोडवू शकतो. परीक्षेला आपल्याला 2 ते 3 गुणांसाठी हे येऊ शकतं. ठीक आहे. यानंतर पुढचा जो एक प्रश्न आहे तो बोर्डाला येऊन गेलाय, पण पुस्तकात नाही आहे या प्रकारचा प्रश्न आपल्याकडं. तो आहे x अधिक 5 आणि x वजा 2 दुसऱ्या कंसात गुणिले x वजा 2 बरोबर 0. यासाठी वर्ग समीकरणाच्या उकली काढा. यासाठी उकल काढायचे, उकल काढायचे म्हणजे x च्या किमती काढायच्या. वर्ग समीकरण अर्ध सोडून दिले याचा अर्थ. मग आपण काय करतो, x अधिक 5 बरोबर 0 किंवा x वजा 2 बरोबर 0. x बरोबर अधिक 5 आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले काय झाले, वजा 5 झाले. ओके, x बरोबर वजा 5 किंवा x वजा 2 बरोबर 0, वजा 2 आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 2 झाले. ओके, आता या हे एक. यानंतर आपल्याकडे आणखी एक जे आहे ते पण बोर्डाला येऊन गेलेला प्रश्न आहे की बाबा जर एका अंकगणिती श्रेणीमध्ये T4 बरोबर 17 आणि T5 बरोबर 22 आहे, म्हणजे चौथे पद 17 आणि पाचवे पद 22 आहे, तर साधारण फरक काढा. साधारण फरक म्हणजे काय करतो आपण, डी कॉमन डिफरन्स, साधारण फरक.
साधारण फरक काढायचं सूत्र काय, T5 दिले आणि T4 दिले, मग काय करणार, T5 मधून T4 काय करायचं, वजा करायचं. T5 किती 22 वजा T4 किती 17, 22तून 17 गेले किती राहिले बाबा 5. तर अशा प्रकारे हे आपण सोडवू शकतो. ही दोन्ही गणितं बोर्डाला येऊन गेलेली आहेत. यानंतरचा पुढचा प्रश्न बाबा एक येऊन गेलेला, त्याच वर्षी बोर्डाला हा पण प्रश्न आलेला. A बरोबर 1, B बरोबर आपल्याकडे जर 8 आहे आणि C बरोबर 5 आहे, तर B वर्ग वजा 4AC ची किंमत काढा. ओके, तर B वर्ग वजा 4AC ची, मग B वर्ग वजा 4AC ची किंमत आपल्याला काढायची. B किती आहे बाबा 8 आहे, म्हणून B वर्गाच्या ऐवजी लिहिणार 8चा वर्ग वजा 4 जसेच्या तसे गुणिले A, A किती आहे 1 आहे म्हणून 1 गुणिले C ची किंमत किती आहे 5 आहे. आता 8चा वर्ग 64 वजा 4 1 4, 4 5 20, 64 मधून 20 गेले किती राहिले 44.
44.
म्हणजे B वर्ग वजा 4AC ची किंमत आपल्याकडे येईल 44. ही तिन्ही गणितं जी आहे ती एकाच वर्षी बोर्डाला आली होती, फक्त तो कुठल्या वर्षीचा पेपर होता ते माझ्या काही लक्षात नाहीये, 2014चा वगैरे असू शकतो कदाचित. यानंतर आणखी एक प्रश्न आहे आपल्याकडं की तिसरे पद काढा. एखादं वर्ग समीकरण बघा, x वर्ग अधिक 8x अधिक 9, x वर्ग अधिक 8x अधिक 9 बरोबर 0. हे वर्ग समीकरण पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवण्यासाठी, पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवण्यासाठी तिसरे पद काढा, थर्ड टर्म काढायचे. पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवण्यासाठी तिसरे पद, आपल्याला पूर्ण वर्ग पद्धतीने वर्ग समीकरण कसं सोडवायचं ते माहिती आहे, आणि पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवण्यासाठी तिसरे पद काढायला सांगितलं जातं. मग ते तिसरं पद काढायचं. मग तिसरे पद काढायचं सूत्र काय बाबा आपल्याकडं?
एक ते सहगुणक.
व्हेरी गुड, 1/2 गुणिले x चा सहगुणक आणि कंसाचा वर्ग.
चा सहगुणक. चा वर्ग.
1/2 गुणिले x जो आहे हा त्याचा सहगुणक म्हणजे त्याचा जोडीदार किती 8 आणि कंसाचा वर्ग, बे के बे, बे चौक 8, चाराचा वर्ग, चाराचा वर्ग किती 16. तर इथं वर्ग समीकरण काय सोडवायला नाही सांगितलं पूर्ण, फक्त तिसरं पद काढायला सांगितलंय आणि ते अतिशय सोपी मेथड आहे तिसरं पद काढायचे, काय एवढं मोठं काम करायचं नाही आपल्याला. ओके, यानंतर आपल्याकडं आणखी एक प्रश्न आहे की मुळांचे स्वरूप आपल्याला ठरवायचं आहे, वर्ग समीकरणाच्या मुळांचे स्वरूप. आता y वर्ग अधिक 6y वजा 2 बरोबर 0 हे वर्ग समीकरण न सोडवता मुळांचे स्वरूप आपल्याला ठरवायचे. आता मुळांचे स्वरूप म्हणजे काय, डेल्टाची किंमत जर शून्यापेक्षा जर लहान असेल तर मुळे वास्तव नाही, डायरेक्टली शून्यापेक्षा लहान म्हणजे वजामध्ये मुळे जे आहे ते वास्तव नाही, वास्तव नाहीत, अजिबात वास्तव नाही.
वास्तव आहे.
जर डेल्टा बरोबर 0 तर वास्तव
वास्तव आहे.
व समान,
वास्तव.
ओके, आणि डेल्टा शून्यापेक्षा जर मोठा असेल तर वास्तव व असमान.
असमान.
याचा अर्थ काय, शून्यापेक्षा लहान म्हणजे वजा 1, वजा 5, वजा 7, वजा 20, वजामध्ये जर कुठली संख्या आली डेल्टाची किंमत तर मुळे अजिबात वास्तव नाही. जर शून्य आले तर वास्तव आणि समान आहे. आणि जर शून्यापेक्षा मोठी आली म्हणजे 1, 2, 3 डॉट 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 50, 60, 70, 80 काही आली तर मुळे वास्तव व असमान आहे, बरोबर.
असमान.
आणि परिमेय आणि अपरिमेयचा पण आहे, पण एवढं काय सध्या लक्षात नका ठेवू, एवढं वास्तव व असमान वगैरे लिहिलं तरी चालेल. तर यासाठी डेल्टाची किंमत काढायची. डेल्टाची किंमत म्हणजे बी वर्ग वजा 4 AC. आणि बी वर्ग वजा 4 AC ची किंमत काढण्याच्या अगोदर एक वाक्य लिहायचं, वरील समीकरणाची तुलना ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर करून a बरोबर किती, y वर्गाचा सहगुणक इथं काय नाही म्हणजे 1, जिसका कोई नहीं होता उसका 1 होता है. b बरोबर किती 6 आणि c बरोबर किती वजा 2. आता डेल्टाची किंमत काढायची, डेल्टा बरोबर b वर्ग वजा 4 AC. b ची किंमत किती 6, 6चा वर्ग, 4 गुणिले a किती आहे 1, c किती वजा 2, 6चा वर्ग 36, वजा वजा अधिक 4 दुने 8, 36 आणि 8 किती 42.
एक. वजा दोन.
डेल्टा बरोबर 42. आता मला सांगा डेल्टा शून्यापेक्षा लहान आहे का मोठा आहे?
मोठा आहे.
शून्यापेक्षा डेल्टा जो आहे तो आपला शून्यापेक्षा मोठा आहे. शून्यापेक्षा मोठा म्हणजे मुळे काय आहेत, वास्तव आहे व असमान आहे, वास्तव आणि असमान आहे.
असमान.
जर शून्य असतं तर काय लिहिलं असतं, वास्तव व समान लिहिलं असतं.
वास्तव.
आणि जर वजा 42 असतं तर काय लिहिलं असतं, मुळे वास्तवच नाहीत.
वास्तव नाही.
तर यानंतर आपल्याला पुढे एक आहे एक्स वर्ग वजा 5x अधिक 6 बरोबर 0.
असं कानफडत
या वर्ग समीकरणासाठी अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटाच्या किमती काढायच्या. अल्फा अधिक बीटाचं सूत्र माहिती पाहिजे आपल्याला. अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटा विचारले जाऊ शकतं. अल्फा अधिक बीटाचं सूत्र वजा बी छेद ए आणि इथं सी छेद ए.
वजा बी छेद ए. सी छेद ए.
म्हणजे अल्फा अधिक बीटाच्या किमती काढण्याच्या अगोदर आपल्याला ए बी सी च्या किमती काढाव्या लागतील. समीकरण चेंज होईल, आकडे बदलतील, फॉर्म्युला तोच राहणार. ए बरोबर किती, एक्स वर्गाच्या शेजारी काय नाही म्हणजे 1.
एक.
बी बरोबर किती, वजा 5 आहे.
पाच.
सी बरोबर किती 6. 5 आणि वजा 5 मध्ये जवळपास 10चा फरक येतो. ओके, वजा जसल्या तसं बरोबर. बी पहिलं वजाला लिहून ठेवायचं, नंतर मग बी ची किंमत लिहायची. बी ची किंमत काय, वजा 5 भागिले ए. ए किती आहे बाबा, 1 आहे.
एक.
वजा वजा अधिक 5 आणि 5 छेद 1 किती 5, म्हणजे अल्फा अधिक बीटा बरोबर 5. अल्फा गुणिले बीटा म्हणजे सी छेद ए. सी ची किंमत किती 6 भागिले ए किती 1, 6 छेद 1 किती 6. म्हणजे अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटाच्या किमती आपल्याला अशा प्रकारे काढता येऊ शकतात. ओके, तर ही काही छोटी छोटी गणित आहेत, खूप महत्वाची आहेत.
पुढे आणखी काही प्रश्न जे आहेत ते आपण बघूयात. जर वर्ग समीकरणाची मुळे 6 आणि 7 आहेत असे वर्ग समीकरण तयार करा. म्हणजे वर्ग समीकरणाची जी मुळे दिलेली आहेत, मुळे काय दिलेत? 6 व 7 आहेत, तर वर्ग समीकरण तयार करा. वर्ग समीकरणाची मुळे रूट्स ऑफ the equation 2 असतात, एक असतो अल्फा आणि एक असतो बीटा, बरोबर. मग अल्फा बरोबर काय बाबा इथं 6 आणि बीटा बरोबर काय घ्यायचं 7. तर वर्ग समीकरण तयार करा. वर्ग समीकरण तयार करण्याचे एक सूत्र आहे, काय बाबा? एक्स वर्ग अधिक अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर 0 हे सूत्र आहे. मग आपल्याला या सूत्रामध्ये फिट करण्यासाठी दोन गोष्टी पाहिजेत, एक अल्फा अधिक बीटाची किंमत आणि अल्फा गुणिले बीटा पाहिजे. ओके, मग आपण अल्फा अधिक बीटा काढू. अल्फा अधिक बीटा किती? अल्फा किती 6 अधिक बीटा किती 7, 6 अधिक 7 किती 13. हा एकदम सोपं आहे. नंतर अल्फा गुणिले बीटा, अल्फा किती 6 गुणिले बीटा किती 7, 7 चौकोन 42, 42. ओके, आता आपल्याला काय करायचंय? अल्फा इथं वजा आहे, एक्स वर्ग वजा, हे सूत्र आहे. आता मिळणारे वर्ग समीकरण, मिळणारे वर्ग समीकरण, मिळणारे वर्ग समीकरण काय बाबा? एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स आणि अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर 0. एक्स वर्ग जसाच्या तसा वजा अल्फा अधिक बीटाची किंमत किती आहे? 13. एक्स जसा तसा अधिक अल्फा गुणिले बीटा किती? 42 बरोबर 0. हे झालं वर्ग समीकरण. जर तुम्ही हे वर्ग समीकरण सोडवलं तर तुम्हाला दोन उत्तरे मिळतील, मुळे मिळतील 6 आणि 7. तर वर्ग समीकरण तयार करण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारला जाऊ शकतो. ओके, पुस्तक आहे. नेक्स्ट, हा पुढे पहा, आणखी प्रश्न जे आहेत ना विचारला जाऊ शकतो. काही शब्द शाब्दिक गणित देतात आणि फक्त समीकरण तयार करायला सांगतात. बघा काय प्रश्न आहे, मुलगा आणि वडील यांच्या वयांची बेरीज 60 वर्ष आहे. मुलगा व वडील, मुलगा व वडील यांच्या वयांची बेरीज 60 वर्ष आहे. मुलगा आणि वडील यांच्या वयांची बेरीज 60 वर्ष आहे. तर हे विधान दोन चलातील रेषीय समीकरणाने दाखवा. दोन चल वापरायचे. मग मुलाचे वय एक्स मानू, वडिलांचे वय वाय मानू. इथं लिहायचं मुलाचे वय एक्स मानू व वडिलांचे वय वाय मानू असं लिहायचं.
एक्स अधिक वाय बरोबर 7.
एक्स वर्ष मानू आणि मुलाचे वाय वर्ष मानू. ओके, आणि म्हणून मग नंतर खाली लिहायचं वडील, मुलगा व वडील यांच्या वयांची बेरीज 60 वर्ष आहे म्हणून एक्स अधिक वाय बरोबर किती 60 एवढं आपलं शेवटचं उत्तर असेल. ओके, अजून एक याच प्रकारचा एक प्रश्न लक्षात घ्या. 2 पेन आणि 5 पेन्सिलींची किंमत 50 रुपये आहे. 2 पेन व 5 पेन्सिली यांची किंमत किती?
50.
50 रुपये आहे, बरोबर. मग आपण काय करू, एका पेनाची किंमत 1 रुपये मानू व एका पेन्सिलीची किंमत y रुपये मानू. एका पेनाची किंमत 1 रुपये व एका पेन्सिलीची किंमत y रुपये असं लिहायचं.
2 x 5 y बरोबर 50.
एका पेनाची किंमत 1 रुपये व एका पेन्सिलीची किंमत y रुपये मानू आणि दिलेल्या अटीनुसार 2 पेन म्हणजे 2x, 5 पेन्सिली म्हणजे 5y यांची किंमत 50 रुपये आहे म्हणून 50.
अधिक 5 वाय बरोबर 50.
अशा प्रकारे हे समीकरण तयार करायला सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणखी एक आहे की विवेचकाची किंमत काढा, सॉरी निश्चयकाची किंमत काढा, निश्चयकाची किंमत काढा. निश्चयकाची म्हणजे आपण पाहिलं क्रॅमर्स रूलचा वापर करतो आपण. बघा निश्चयकाची हे सोपं आहे. इथं काय करायचं, तिरकस गुणाकारांची वजाबाकी करायची. हा जो पहिला 5 लक्षात ठेवायचा, 5 कोणाला गुणायचा, एकाला. 5 गुणिले 1 वजा वजा 3 गुणिले वजा 2 वजा 3 गुणिले वजा 2, 5 एके 5 वजा 3 दुने 6 वजा वजा कट, 5 वजा 6 किती वजा आहे. तर इथं फक्त चिन्हांचा गोंधळ करायचा नाही, नाहीतर प्रॉब्लेम होऊ शकतो. चिन्हांची गडबड होते, ती गडबड आपण टाळायचा एक छोटासा प्रयत्न करायचा आहे. ओके, यानंतर थोडंसं पुढे जाऊ आपण. आणखी एक प्रश्न जो आहे तो एकदा 2 गुणांसाठी येऊन गेलेला आहे, क्रॅमर्स रूल सॉरी यावरच आधारित आहे निश्चयकांवरती. जर m वजा 5 2 7 याची किंमत जर का 31 आहे तर m ची किंमत काढा. या निश्चयकाची किंमत 31 आहे तर m ची किंमत काढा. मी शॉर्टकट मध्ये प्रश्न दिलाय. तर इथं काय करणार आपण, तिरकस गुणाकार m गुणिले 7, 7 गुणिले m 7m वजा वजा 5 गुणिले 2 वजा 5 गुणिले 2 बरोबर 31. 7m जसंच्या तसं वजा वजा अधिक 5 दुने 10 बरोबर 31. परत 7m जसेच्या तसे बरोबर 31 जसे तसे 10 अधिक 1 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 10.
वजा.
7m जसे तसे 31 मधून 10 गेले 21. m जसेच्या तसे घेतले 21 जसे तसे 7 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले m बरोबर 7 त्रिक 21 म्हणून m ची किंमत किती आली, 3 आली. हा प्रश्न पण एकदा बोर्डाला 2 गुणांसाठी येऊन गेलेला आहे.